करण्याचा खरा आजचा दिवस, जो एकशे दहा वर्षाचा जो प्रवास आहे संस्थेचा, ज्या खाच खळग्यातून ही संस्था मार्गक्रमण करत आज एवढा महाकाय वटवृक्ष झाला, त्या सर्व संस्थेचे हितचिंतक देणगीदार सगळ्यांचं स्मरण करण्याचा खऱ्या अर्थाने आजचा दिवस म्हणून आपण हे समाज दिन मोठ्या आनंदात आपण साजरा करत साजरा करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जर बघितलं तर विसावं शतक सुरू होण्याच्या पूर्वी जो बहुजन समाज असेल, दीनदलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. त्यावेळेस शिक्षणाचं प्रमाण मला वाटतं फक्त जी जी मला माहिती आहे की शंभरातून फक्त पाच मुलं हे बहुजन समाजाचे मुलं शिक्षण घेत होते. आणि खऱ्या अर्थाने ही मोठी खूप मोठी जबाबदारी महाराष्ट्रावर येऊन पडली होती की हा समाज हा पारम ह्या कर्मकांडाच्या जोखडात अडकलेला हा समाज आपल्याला जर बाहेर काढायचा असेल तर शिक्षणाची सुविधा उपलब्ध आपल्याला करून द्यावी लागेल. त्यामुळे महात्मा फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक चळवळीची प्रेरणा घेऊन वयाच्या पंचवीसाव्या वर्षी कर्मवीर रावसाहेब थोरात यांनी आपल्या सहकार्यांसोबत या संस्थेची स्थापना केली. सर्वात पहिले जर या संस्थेचं कुठलं बोर्डिंग सुरू झालं, बहुजनांचं बोर्डिंग सुरू झालं, दीन दलित मुस्लिम सर्व समाजासाठी एक हक्काचं व्यासपीठ जर कुठं तयार झालं असेल तर ते उदोजी मराठा बोर्डिंग. मित्रांनो, उदोजी मराठा बोर्डिंग स्थापन झाली आणि तो प्रवासही स्थापन झाली याचा अर्थ खूप सोपं झालं शिक्षण, एवढं हे एवढं सोपं नव्हतं. बहुजनांची मुलं शिकतील, मोठे होतील, साहेब होतील, सुटाबुटात आपल्या समोर येतील, म्हणून त्यावेळच्या कर्मकांडांनी त्या मुलांना खाऊ घालण्यासाठी जे स्वयंपाक येत होते त्या स्वयंपाकांना स्वयंपाकी जे लोक होते त्यांना हाकलून दिले आणि ते मुलं उपाशी राहतील आणि परत आपल्या आपल्या गावी निघून जातील असा उद्देश त्यावेळच्या सनातनांचे कर्मकांडांचा होता. अशा परिस्थितीमध्ये कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या धर्मपत्नी शारजा आजी यांनी स्वतःच्या हाताने तो स्वयंपाक करून त्या मुलांना जीव घातलं आणि त्यांच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू दिला नाही. ही गोष्ट जेव्हा राजश्री शाहू महाराजांना कळाली त्यावेळेस राजश्री शाहू महाराज पिंपळगाव येथे आले असता त्यांनी शारजा आजींचा तो सत्कार करण्यासाठी ते त्यांच्या घरी गेले आणि बक्षीस रूपी पाचशे रुपये शारजा आजींना त्यांनी दिले. तर त्यांनी आजीने ते बक्षीस सुद्धा समाज हितासाठी हे परत आपल्या संस्थेला दिले. अशी या संस्थेची आपली परंपरा, आपला इतिहास आहे. मित्रांनो, हा संस्थेचा इतिहास तुमच्या नवीन पिढीला जाणून घेण्याचं खूप गरजेचं आहे. पूर्वी या संस्थेला राजाश्रय होता. राजर्षी शाहू महाराज असतील, धारचे उदोजी उदोजी महाराज पवार असतील, होळकर होळकर महाराज असतील, यांच्या राजाश्रयातून या संस्थेला देणगी दिली जात होती आणि देणगीचं हे देणगीच्या निमित्ताने या संस्थेचं कामकाज आणि या बहुजनांच्या मुलांची शिक्षणाची व्यवस्था केली जात होती. कालांतराने राजाश्रय हे खालसा झाले आणि राजाश्रयानंतर खऱ्या अर्थाने या संस्थेला निधीची कमतरता भासू लागली. त्यावेळेच्या आद्य संस्थापक मॅडम ताईंनी आपल्या भाषणात सांगितलं.